आता जो काही घेतलेला निर्णय आहे तो कुठलाही सरसकट घेतलेला निर्णय नाहीये.
सह्या आहेत ना, ते तर मान्य आहे ना, बस मग पुढचं बघतो मी नंतर.
की जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे मी ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. उद्या जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसीला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेन.
कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ, आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल आम्ही काय घेऊ नये.
Manoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा सरकार विरोधात आंदोलनाचं हत्यार उगारलं आहे. राज्य सरकारने येत्या 15 दिवसात सगळे सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करावी. 9 तारखेपर्यंतची ही डेडलाईन आहे. जर या कालावधीत कायद्याची अंमलबजावणी केली नाही तर मी येत्या 10 फेब्रुवारीपासून पुन्हा आमरण उपोषण करणार आहे, असा इशाराच मनोज जरांगे पाटलांनी दिला.
याच्यासाठी हे आमरण उपोषण 10 फेब्रुवारीला पुन्हा सुरू होणार आहे. सरकारच्या हातात आणखीनही 10 दिवस आहेत, त्यांनी ती अंमलबजावणी करावी. 15 दिवसाचा त्यांचा वेळ आहे, तो पूर्ण होतोय 9 तारखेलाच. त्याच्यामुळं 10 तारखेला आम्ही आणखीनही गडबड करत नाहीत, पण आम्ही मराठा समाजाच्या फायद्याच्या पुढं दुसरं सहन करू शकत नाही.
राज्य सरकारमध्ये बेबनाव आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर वेगवेगळी स्टेटमेंट येत आहे. मुख्यमंत्री eknathshinde एकीकडे नोटिफिकेशन काढतात आणि दुसरीकडे आम्ही केंद्रापर्यंत जाऊ असं उपमुख्यमंत्री devendrafadnavis करत आहे. ही दोन स्टेटमेंट का, कशासाठी? मराठ्यांना झुलवत ठेवायचं आहे का? मराठ्यांची मते नको आहेत का, असा सवाल Manoj Jarange Patil यांनी केला.
की जोपर्यंत भारतीय जनता पार्टी सरकारमध्ये आहे तोपर्यंत काहीही झालं तरी आम्ही ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही. उद्या जर अशी वेळ आली की आम्हाला ओबीसीला संरक्षण देता येत नाही, मी स्वतः जाऊन माझ्या वरिष्ठांशी बोलेन. पण काही झालं तरी ओबीसींना या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय होणार नाही, ही भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका आहे.
कारण तुम्ही एकीकडूनच सगळ्यांनी मिळून सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश काढायचा आणि दुसरीकडून म्हणायचं आम्ही केंद्रापर्यंत सुद्धा जाऊ. एकीकडून ओबीसीला असं बोलायचं आणि दुसरीकडून असं बोलायचं. एक जण दिल्लीपर्यंत जाणार आहे आणि एक जण जाणार नाही आहे. तुमचे दोन स्टेटमेंट का मग, याचं उत्तर द्या, आम्ही मागं घेतो. असं का? पण कायदा तुम्हीच मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांचा बनवायचा आणि एकीकडून तुम्ही सांगायचं की आम्ही दिल्लीपर्यंत जाऊ. तुमच्या सरकारमधले अर्धे लोक आमच्याबद्दल शंका आहे तुम्हाला, तुमच्याबद्दल आम्ही का घेऊ नये, आम्ही 10चं पुढं ढकलतो. तुमचं एकतर्फी स्टेटमेंट का नाही मग? असं का आमच्याबद्दलच असं का वागायचं तुम्हाला? कायद्याबद्दल तुमच्या ज्याने आता काहीच होत नाही हे आम्हाला माहिती. कायद्याबद्दल आम्ही बोलतच नाही, तुमच्या दोन स्टेटमेंटबद्दल बोलतोय आम्ही.
सगळे सोयऱ्याबाबत महाराष्ट्र सरकारने अध्यादेश काढला आहे. त्याचं 15 दिवसातच विशेष अधिवेशन बोलून कायद्यात रूपांतर करावं. उद्यापासून तातडीने अंमलबजावणी केली नाही तर 10 फेब्रुवारीपासून कठोर उपोषण करणार आहे, असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.